नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज दहा तारीख आहे आणि शिवाजी पार्क मैदानावरची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भव्य दिव्य रॅली किंवा मेळावा म्हणतात तो झाल्यानंतर जवळजवळ वीस तासांनी मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. कारण जे काय घडलं त्यानंतर तात्काळ त्यावर प्रतिक्रिया देणं हा माझा स्वभाव नाही आहे. मी त्या घटने घडलेल्या गोष्टी, भाषणं असतील, वक्तव्य असतील, याच्यावर विचार करतो, त्यावर इतरांनी दिलेल्या प्रतिक्रियासुद्धा तपासून बघतो आणि त्याचं जे आकलन होईल ते मांडत असतो. आणि म्हणूनच मला सहसा कुठल्याही विषयाला वेळ लागतो. कधीकधी तर दोन दोन तीन तीन आठवडे जुन्या गोष्टी घेऊनसुद्धा मी एखादा व्हिडिओ करतो. त्यामुळे राज ठाकरे यांनी आपल्या पक्षाचा जो मेळावा, जो वार्षिक मेळावा, जसा शिवसेनेचा दसरा मेळावा असतो तसा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा असतो आणि तो वार्षिक असतो. आणि त्यामुळे मोठ्या अपेक्षेने लोक जमले होते, तसंच माझी अपेक्षा होती असं मी लपवणार नाही. पण म्हटलं तर अपेक्षा ज्या असतात त्या पूर्ण करण्याला समोरचा नेता किंवा जी व्यक्ती असते ती बांधील नसते. आपल्याकडे एक पद्धत आहे, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती किंवा राज ठाकरेंकडून ही अपेक्षा नव्हती. मुद्दा असा असतो मित्रांनो की तुम्ही अपेक्षा बाळगता तेव्हा त्या माणसाने तुमच्याकडून काही अपेक्षा बाळगलेत त्या आपण पूर्ण करतो का याचाही विचार झाला पाहिजे. असो, तर गेल्या काही महिन्यांपासून जे काय एक राजकारण घडत होतं, उलगडत होतं समोर, त्यातून राज ठाकरे हे यावेळेला महाविकास आघाडी किंवा महावि महायुती यापैकी कोणाला जातील, कोणाकडे जातील याचं रहस्य कोणाच्याही मनात नव्हतं. ते उघड दिसत होतं की महाविकास आघाडीच्या बाजूने तर राज ठाकरे जाऊ शकणार नाहीत, पण ते महायुतीत येतील का याच्यावर ज्या चर्चा चालू होत्या मध्यंतरीच्या काळात, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे शिंदेंची शिवसेना किंवा अधिकृत शिवसेना, भारतीय जनता पक्ष यांच्याबरोबर जे काय त्यांचे संवाद विसंवाद वगैरे चालू होते, गप्पा गोष्टी भेटीगाठी चालू होत्या, त्यातून एक स्पष्ट झालं होतं की काहीही होईल पण राज ठाकरे हे महायुतीच्या विरोधात जाणार नाही हे स्पष्ट होतं. पण कालचा मेळावा बघितला तर त्यांनी तो मेळावा नेहमीच्या पद्धतीमध्ये चांगली पाऊण तास एक तास असं भाषण न ठोकता जवळपास अर्ध्या तासाच्या भाषणात तो मेळावा गुंडाळून टाकला. लोकांची जी अपेक्षा होती ती एक प्रकारे पूर्ण केली की महायुतीला आणि नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा घोषित करून त्यांनी तो मेळावा गुंडाळला. मी गुंडाळला असं म्हणतोय आणि स्पेसिफिकली गुंडाळला असं म्हणतोय. याचं कारण नेहमी जसं पल्लेदार भाषण राज ठाकरे करतात तेवढं त्यांनी केलं नाही. मात्र दुसरीकडे एक गोष्ट आहे की इतक्या वर्षांच्या राज ठाकरेंच्या भाषणामध्ये मला पहिल्यांदा नेमके मुद्दे उपस्थित करणारं हे भाषण आहे असं वाटलं. पहिली गोष्ट म्हणजे आपण काय करतोय आणि त्याच्यावर जे विश्लेषण होतं वगैरे वगैरे याच्यावर बोलताना राज ठाकरे हे तब्बल म्हणाल किती चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मागे गेले. एकोणीसशे ऐंशी साली बाळासाहेब ठाकरे दिल्लीला इंदिराजींना भेटायला गेले होते याची आठवण त्यांनी करून दिली. आणि ती आठवण एवढ्यासाठी महत्त्वाची आहे की त्या एकोणीसशेच्या एकोणीसशे ऐंशीच्या इंदिरा बाळासाहेब ठाकरे यांच्या बैठकीमध्ये भेटीमध्ये काँग्रेसला पाठिंबा देण्याचा आणि बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय बाळासाहेबांनी घेतला होता आणि एकोणीसशे ऐंशीची विधानसभा निवडणूक बाळासाहेबांनी लढवलेली नव्हती. आणि जर माझे व्हिडिओ तुम्ही सातत्याने बघत असाल, ज्यामध्ये अनेकांची तक्रार असते की भाऊंना राज ठाकरेविषयी सॉफ्ट कॉर्नर आहे, त्याचं कारणही मी वारंवार सांगत असतो की ज्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळातली शिवसेना किंवा त्या काळातलं बाळासाहेबांचं राजकारण बघितलं किंवा समजून घेतलं नसेल त्यांना मला आज राज ठाकरे यांच्यामध्ये कुठली क्षमता दिसते ते कळू शकणार नाही हे मी वारंवार सांगत असतो. आणि नेमका त्याचाच संदर्भ राज ठाकरे यांनी एकोणीसशे ऐंशी साली इंदिरा बाळासाहेब भेटीतून दिलेला आहे. आणि तो संदर्भ एवढ्यासाठी महत्त्वाचा आहे की त्या भेटीनंतर बाळासाहेबांनी एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सरळ सरळ बिनशर्त पाठिंबा काँग्रेस पक्षाला दिला होता आणि विधानसभा निवडणूकच लढवली नव्हती. फरक एकच आहे की तुमचं ते राज्यसभा विधान परिषद मला नको असं राज ठाकरे जाहीरपणे म्हणाले तसं बाळासाहेबांच्या बाबतीत झालेलं नव्हतं. बाळासाहेबांनी जो पाठिंबा दिला होता त्याच्या बदल्यात शिवसेनेला काँग्रेसने दोन विधान परिषदेच्या जागा दिल्या होत्या, ज्याद्वारे वामनराव महाडिक आणि प्रमोद नवलकर हे विधान परिषदेत निवडून गेलेले होते. हे लक्षात ठेवण्यासारखे मित्रांनो, जो जी साम्य मी सांगण्याचा प्रयत्न करतोय त्याचा ओझरता उल्लेख राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात केला आणि आपण काकांच्या पावलावर पाऊल टाकून जातोय असं सांगताना मी कोणाच्या हाताखाली काम करणार नाही. बाळासाहेब ठाकरे हे एकमेव व्यक्तिमत्व होतं की ज्यांच्या हाताखाली मी काम केलं, ते इतर कोणाच्याही बाबतीत शक्य नाही असं ज्यावेळेला ते सांगतात तेव्हा जाता जाता एक उल्लेख त्यांनी आणखीन केला की आणखी एकाला संधी दिली होती. हा उल्लेख जो आहे आणखी एक कोणाच्या हाताखाली राज ठाकरे यांनी काम केलं असं म्हणायचं असेल तर ते नाव उद्धव ठाकरे आहे. कारण महाबळेश्वरच्या अधिवेशनामध्ये मला वाटतं एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव कधीतरी शिवसेनेचे जे अधिवेशन किंवा मेळावा झाला होता प्रमुख पदाधिकाऱ्यांचा, त्यामध्ये पदात कार्याध्यक्ष हे नवं पद शिवसेनेत निर्माण करण्यात आलं आणि त्या पदासाठी उद्धव ठाकरे यांचं नाव राज ठाकरे यांनी सुचवलं होतं आणि बाळासाहेबांनी नंतर त्यावर शिक्कामोर्तब केलं. तेव्हा आपण हाताखाली काम करण्याची तयारी दर्शवली होती, तो आपला थोरला भाऊ किंवा थोरला चुलत भाऊ उद्धव ठाकरे होते, पण त्यांना त्याचा आशय आणि अर्थ कळला नाही असंही जाता जाता राज ठाकरे यांनी सांगितलं, नाव घेतलं नाही. आणखीन एकाला अशी संधी दिली होती पण ते जाऊ दे, त्याला कळलं नाही असं म्हणून राज ठाकरे आपल्या भाषणात पुढे निघून गेले. पण त्याखेरीज आपण कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही असं जेव्हा राज ठाकरे म्हणतात तेव्हा महायुतीमध्ये बसून आपण कोणाचा वरचष्मा सहन करणार नाही, आपण स्वयंभू आहोत असं सांगताना आणखीन एक गोष्ट राज ठाकरेंनी सांगितली की हे जागा वाटप वगैरे मला काही पटत नाही, मला आवडत नाही, मी कधी हे उद्योग केले नाहीत. हां, एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये केले असं ते म्हणाले. ती एकोणीसशे पंच्याण्णवची विधानसभा निवडणूक होती आणि मला आठवतं कारण त्यावेळेला जो जागा वाटपावरून वादावादी झाली होती भाजप आणि शिवसेनेमध्ये, त्यावर मी त्याच वेळेला एका वर्तमानपत्रात संपादक होतो आणि मी अग्रलेख लिहिला होता.
नकटीच्या लग्नाला एकशे काय एकशे सतरा विघ्न असं काहीतरी मी त्याला नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न असा एक आपल्याकडे वाक्प्रचार आहे, उक्ती आहे, त्याचा उपयोग करून मी नकटीच्या लग्नाला एक एकशे सतरा विघ्न अशा शीर्षकाचा लेख लिहिला होता, अग्रलेख लिहिला होता. आणि तो एकशे सतरा हा आकडा महत्त्वाचा होता. याचं कारण जे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये विधानसभेसाठी जागा वाटप शिवसेना भाजप यांच्यात झालं ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं वाटप एकशे एकाहत्तर आणि एकशे सतरा असं झालं होतं. शिवसेनेला एकशे एकाहत्तर आणि भारतीय जनता पक्षाला एकशे सतरा जागा असं वाटप झालं होतं. आणि त्याविषयी खुलासा देताना प्रमोद महाजन म्हणाले होते की राज ठाकरेंचा आग्रह होता की नऊ हा आकडा लकी आहे, त्यामुळे ज्या संख्येची बेरीज नऊ होते, ज्या संख्येची बेरीज नऊ होते असे आकडे आले पाहिजेत. आणि बघा एक एक सात नऊ, एक सात एक बेरीज नऊ, आणि म्हणून नकटीच्या लग्नाला एकशे सतरा विघ्न असा शीर्षकाचा मी अग्रलेख लिहिला होता. आणि तिथून मग थोरला भाऊ म्हणजे लोकसभेत भाजपला जास्त जागा आणि विधानसभेत शिवसेनेला जास्त जागा असा एक अलिखित समझोता होता आणि तो पाळला गेला, दीर्घकाळ पाळला गेला. पुढे भाजप मोदींसारखा नेता, लोकप्रिय नेता भाजपला मिळाला आणि हळूहळू भाजप हा शिवसेनेच्या छायेतून बाहेर पडायला लागला. वेळोवेळी भाजपचे नेते आणि शिवसेनेचे नेते यांच्यातही हुज्जत झालेली आहे, पण तरी रडत खडत ती आघाडी टिकली होती. पण राज ठाकरे जे म्हणाले की मी जागा वाटपात कधी भाग घेतला नाही, एकदा शहाण्णव त्याच्यानंतर कधी नाही, ते सत्य आहे. कारण तो प्रसंग मला आठवतो, मी त्याच्यावर अख्खा अग्रलेख लिहिला होता. आणि जागा वाटप खुद्द बाळासाहेबांनी सुद्धा कधी कुठल्या जागा वाटपामध्ये भाग घेतला नाही. इव्हन पक्षाच्या देखील उमेदवारांना उमेदवारी देण्यात, तिकीटं वाटण्यात बाळासाहेबांनी कधी पुढाकार घेतला नव्हता. हे जे दत्ताजी साळवी असतील, छगन भुजबळ, मनोहर जोशी, नवलकर, सुधीर जोशी, हे जे बाळा बाळासाहेबांचं नेत्यांचं बारभाई मंडळ होतं, तेच लोक पक्षाच्या विविध होतकरू तरुणांना संधी देण्याचं आणि नेतृत्व सोपवण्याचं काम करत होते. आणि म्हणूनच कोण कुठला आमदार वगैरे होईल हे ठरवण्याचं मोठं स्वातंत्र्य बाळासाहेबांनी आपल्याला नेत्यांना देऊन टाकलं होतं. जागा वाटप किंवा तिकीट वाटप यात बाळासाहेब नव्हते.
आज जेव्हा राज ठाकरे परत परत आठवण करून देतात की जागा वाटपात तुझं तिकडे घे, तुझं मला दे वगैरे भानगडीत मी नसतो, तेच बाळासाहेबांचं होतं. आणि अगदी स्वपक्षीय म्हणजे शिवसेनेच्या उमेदवारांना देखील कोणाला तिकीट द्यावं कोणाला न द्यावं या भानगडीत बाळासाहेब पडत नव्हते. हे लक्षात घेण्यासारखं आहे, महत्त्वाची बाजू आहे ती. म्हणजे आपण आगामी राजकारणामध्ये आपल्या काकांच्या पावलावर पाऊल टाकून राजकारण करणार आहोत याची गॅरंटी, सध्या गॅरंटी हा शब्द खूप जोरात आहे. मोदी की गॅरंटी मतलब गॅरंटी पुरी होने की भी गॅरंटी, असं खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी वेगवेगळ्या प्रचारसभांमधून दणकून सांगतात. राज ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात त्यांचे जे पाठीराखे उत्साही लाखोच्या हजारोच्या संख्येने शिवाजी पार्कात जमले होते त्यांना ती गॅरंटी दिली की मी जागा वाटपाच्या, देवाणघेवाणीच्या आणि सौदेबाजीच्या राजकारणात पडणार नाही. आपल्याला आपला पक्ष उभा करायचा आहे आणि तो उभा करताना मी तडजोडीच्या मार्गाने जाणार नाही, खडतर मार्गाने जाणं मला पसंत आहे, जे माझ्या काकांना पसंत होतं. मित्रांनो, जनता पार्टी आणि सगळी उलथापालथ जी पंचेचाळीस वर्षापूर्वी झालेली होती त्यावेळेला बाळासाहेब ठामपणे उभे होते, ते आणीबाणीशी लढले नाहीत ही तक्रार आहे. पण आणीबाणीत ज्या काँग्रेसबरोबर सोकॉल्ड सगळे पुरोगामी लढत होते ते सुद्धा आता काँग्रेससमोर शरणागत झालेले आहेत. बाळासाहेब तेव्हाही शरण गेले नव्हते, नंतरही शरण गेले नाहीत. हा फरक लक्षात घेण्यासारखा आहे मित्रांनो. आणि म्हणून राज ठाकरे जेव्हा म्हणतात की मी कोणाच्या हाताखाली काम करणार नाही आणि मी जागा वाटप याच्यामध्ये सौदेबाजी करणार नाही, तेव्हा ते आपल्या कट्टर समर्थकांना एक आश्वासन देतात, आपण मेहनतीने आपला पक्ष उभा करू, वेळ लागेल पण आपल्याला स्वयंभूपणे महाराष्ट्राची अस्मिता जपायची आहे, त्याच्यासाठी उसनी उसनवारी वगैरे करायची नाही, आपण आपल्या पायावर उभं राहायचं. आणि हे सांगताना जाता जाता त्यांनी परत एकदा उद्धव ठाकरे या आपल्या चुलत भावाला सुद्धा सणसणीत टोमणा मारला. जागा वाटपात जी काही चर्चा मध्यंतरी ऐकायला आली होती की दक्षिण मुंबईची एक जागा बाळा नांदगावकर यांना दिली जाईल, मनसेचा उमेदवार म्हणून दिली जाईल, पण त्याने सुद्धा धनुष्य बाणावर किंवा कमळ निशाणीवर उभं राहावं अशा ज्या चर्चा माध्यमातून चालू होत्या तेव्हा कुठलीही प्रतिक्रिया राज ठाकरे किंवा मनसेने दिलेली नव्हती. पण ते सुद्धा राज ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात सांगून टाकलं की दुसऱ्याच्या चिन्हावर नाही, जे काय होईल ते आपल्या चिन्हावर होईल, आपल्या निवडणूक चिन्हावर होईल. आणि हे चिन्ह आपल्याला कोणी आयतं दिलेलं नाही, हे आपण आपल्या कष्टातून मेहनतीतून मिळवलेलं चिन्ह आहे. ही आपली प्रतिष्ठा आहे. रेल्वे इंजिन नावाचं पक्षाला मिळालेलं चिन्ह ही आपली कमाई आहे, आपली पुण्याई आहे, असं ज्या प्रकारे सांगितलं ते अनेक विश्लेषकांच्याही लक्षात आलेलं नाही. ही आयती मिळालेली नाही, ही आपण कमावलेली निशाणी आहे असं जेव्हा राज ठाकरे म्हणतात तेव्हा ते सांगतात की तुमचं धनुष्यबाण निशाणी गेली कारण ती तुम्ही कमावलेली नव्हती, ती वडिलार्जित इस्टेट होती, ती तुम्ही बुडवलीत. शिवसेना हे नाव आणि शिवसेनेची धनुष्यबाण निशाणी उद्धव ठाकरे यांनी गमावली, उद्धव ठाकरे यांनी गमावली हे त्यांचं नाव न घेता राज ठाकरेंनी त्या गुढीपाडव्याच्या सभेत सांगून टाकलं. लक्षात घ्या मित्रांनो, हे बारकावे असतात, हे समजून घ्यावे लागतात की कसं का असेना माझ्या पक्षाला मतं किती आहेत, टक्के किती आहेत, जागा किती आहेत, निवडून कोण आले, ही गोष्ट दुय्यम आहे. पण स्वाभिमानाने आम्ही आजही आपला पक्ष म्हणून उभे आहोत आणि आमचं नामोनिशाण शिल्लक आहे. आमचे चुलत बंधू ज्यांना वडिलार्जित वारसा मिळाला, वारशामध्ये पक्ष मिळाला, पक्षाचं चिन्ह मिळालं, त्यांनी आपल्या कर्तृत्वाने किंवा नाकर्तेपणाने वडिलार्जित वारसा आणि वडिलार्जित पक्ष आणि चिन्ह गमावलं, हे राज ठाकरे यांनी अतिशय चाणाक्षपणे सांगून टाकलेले. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की पक्ष टिकवलाय, निशाणी पण टिकवली आहे, कारण ती आपण कमावलेली आहे. तर दुसऱ्याच्या चिन्हावर लढणं असं म्हटल्यानंतर काही लोक माझ्या ज्ञानात भर घालतील. असं असेल तर कमळ निशाणीवर बाळासाहेबांनी सुद्धा एकोणीसशे चौऱ्याऐंशीला दोन उमेदवार उभे केले होते, मनोहर जोशी आणि वामनराव महाडिक. पण एक लक्षात ठेवा, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये शिवसेना हा प्रादेशिक पक्ष पण पक्ष म्हणून सुद्धा मान्यताप्राप्त पक्ष नव्हता. शिवसेनेला स्वतःची निशाणी नव्हती. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या चिन्हावर उमेदवार लढत होते. कोणाला ढाल तलवार, कोणाला नारळाचं झाड, अशा वेगवेगळ्या निशाण्या मिळालेल्या आहेत. का तर शिवसेना म्हणून महापालिका, मुंबई महापालिका वगळता शिवसेनेला स्वतःची निशाणी नव्हती.
आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीत अपक्ष लढण्यापेक्षा बाळासाहेबांनी चौऱ्याऐंशीला महाडिक आणि वा ते मनोहर जोशी यांना कमळ निशाणीवर लढवलं होतं. आणि इथे राज ठाकरे जेव्हा म्हणतात की आपण मेहनत करून मिळवलेलं निशाण आहे, रेल्वे इंजिन हे कोणी आयतं दिलेलं नाही. उद्धव ठाकरेंना आयती वडिलार्जित धनुष्यबाण ही निशाणी मिळवली होती मिळाली होती, ती त्यांनी गमावली आणि मग मशाल आता मिळवली, ती मशाल टिकवून दाखवा हे आव्हानसुद्धा एक प्रकारे राज ठाकरे यांनी या भाषणातून उद्धव ठाकरे यांना दिलेलं आहे, उद्धव ठाकरे यांना दिलेलं आहे. आणि म्हणून मी सांगितलं ना, अतिशय छोटं भाषण गुढीपाडव्याच्या वर्षानुवर्ष चाललेल्या या मेळाव्यामध्ये सर्वात छोटं भाषण राज ठाकरे यांनी यावेळेला केलंय हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. पण जाता जाता त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या आणि आपण गेल्या लोकसभेला मोदी हटावसाठी जोरदार सभा घेतल्या, निवडणुका लढवल्या नाहीत, एकही उमेदवार उभा केला नाही, पण मोदींना पाडण्यासाठी आपण जोरदार तोफखाना चालवला होता, याची आठवण राज ठाकरेंना आहे. पण ते करताना ज्यांनी आपल्याला पुढे केलेलं होतं तरी ते आपल्याला पटलेलं होतं म्हणून आपण केलं, पण आज त्यातून आपण बाहेर पडलो असू तर ते पण प्रामाणिकपणे कबूल करण्याची हिंमत आपल्याकडे आहे हे सांगण्यासाठीच राज ठाकरे यांनी फार विवादात आत्ता न जाता थेट मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर करून टाकलेला आहे. आणि बिनशर्त पाठिंबा म्हणजे पण त्यांनी इकडे तिकडे केलं नाही, थेट सांगितलं की या लोकसभा निवडणुकीत मनसेचा भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे अर्थातच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या पक्षांना आपण पाठिंबा दिलेला आहे आणि बिनशर्त पाठिंबा दिला आहे, त्याच्या बदल्यात काहीही घेतलेलं नाही. <clears throat> हे सुद्धा राज ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं. विधानसभेच्या तयारीला लागा हा पुढला संदेश आहे. आपण प्रादेशिक पक्ष आहोत आणि जोपर्यंत प्रादेशिक पक्ष म्हणून या मराठी मातीमध्ये आपण पाय रोवून घट्ट उभे राहत नाहीत, आपली पाळंमुळं या मातीमध्ये रुजत नाहीत, तोपर्यंत उगाच मोठ्या पल्लेदार गर्जना आणि वल्गना करून काहीही उपयोग नाही, हे आपल्या कार्यकर्त्यांना राज ठाकरेंनी समजावलेलं आहे. पण त्याच शब्दामध्ये विधानसभेच्या तयारीला लागा हा इशारा जो आहे तो महायुतीला सुद्धा आहे, महायुतीला सुद्धा आहे.
की आम्ही विधानसभेत तुमच्याबरोबर असू याची गॅरंटी नाही, तुम्हाला तडजोड करावी लागेल, कारण आम्ही तडजोड करत नाही. आणि म्हणून लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिलाय, पण विधानसभेला सुद्धा आम्ही गुपचूप पाठिंबा देऊ किंवा तुमच्या अटी शर्तीवर तुमच्याकडे येऊ या भ्रमात राहू नका, हा महायुतीला दिलेला इशारा आहे. अर्थात सहा महिन्यात आणखीन समीकरणं कशी कशी बदलतील हे आत्ता सांगता येत नाही. पण एक गोष्ट आहे मित्रांनो, एक गोष्ट आहे की जिथे जिथे आज ज्या वीस पंचवीस तीस मतदारसंघामध्ये थोडी बहुत मनसेची ताकद आहे तिथले कार्यकर्ते जितक्या जोशात महायुतीचं काम करतील आणि महायुतीच्या लोकसभा उमेदवारांना अधिकाधिक मतं मिळवून देतील त्याच्यावर राज ठाकरे लक्ष ठेवून असणार आहेत. ते प्रचारात उतरतील, सभा घेतील, हा विषय दुय्यम आहे. पण जिथे जिथे राज ठाकरेंचं संघटन मजबूत आहे, लढाई करण्यासारखं आहे, अशा ठिकाणी त्या त्या शिवसेनेच्या, राष्ट्रवादीच्या किंवा काय म्हणतात शिवसेना उद्धव ठाकरे आपला शिवसेना शिंदे, अजितदादा राष्ट्रवादी किंवा भाजपच्या उमेदवाराला कुठल्या विध विधानसभा मतदारसंघामध्ये किती प्रमाणात मतं मिळतात, यापूर्वी किती मिळाली आहेत आणि मनसेच्या पाठिंब्याने किती मिळालीत याचा अभ्यास राज ठाकरे यांची टीम करणार याविषयी माझ्या मनात शंका नाही. आणि एकदा तो तो काय तो आढावा हाताशी आला मगच विधानसभेच्या निवडणुकीत कोणाबरोबर जायचं किंवा जायचं नाही किंवा स्वबळावर लढायचं याचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य राज ठाकरेंनी स्वतःकडे ठेवलं आहे. आणि म्हणून बिनशर्त पाठिंबा असला तरी बिनशर्त पाठिंब्याची गॅरंटी जी आहे ती गॅरंटी सशर्त आहे. बिनशर्त पाठिंबा लोकसभेसाठी आहे, पण बिनशर्त पाठिंबा हा विधानसभेसाठी नाही. ती वेळ येईल तेव्हा आमच्या अटीवर काहीतरी करावं लागेल, ही त्यातली अट आहे. मित्रांनो, आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.